नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे आपल्या वाडीत सार्वजनिक सत्यनारायणाची पूजा. तर चला बघूया कसा काय कार्यक्रम आहे तो.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा,
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली.
या, बोला सगळ्यांनी.
हे ठिकाणमध्ये देवता आज हे समस्त भाबल कुटुंबीय यांनी आज इथे आज विहीर केल्यानंतर आज इथे या ठिकाणमध्ये स्थानपुरुषाच्या ठिकाणी आज सत्यनारायण पूजा करीत आहेत.
पाणी आलं पाहिजे हा विहिरीला भरपूर.
ह्या सर्व बांधवांना इप्सित मनोकामना सफल करून उत्तम आयु आरोग्य द्या. हे जे पाण्याचं स्थळ आहे, अखेरपर्यंत पाण्याचा साठा चांगल्या पद्धतीने राहून रक्षण करून प्रत्येकाचा उद्योगधंदा, नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये उत्तम प्रकारे यश द्या. लहान मुलांच्या विद्याभ्यासामध्ये चांगल्या पद्धतीचं यश देऊन पुढे नोकरी, विवाह, संतती, संपत्ती प्रत्येक गोष्टीमध्ये आपली अखंड कृपा ठेवा, उत्तरोत्तर यश द्या आणि अशीच आपली सेवा वर्षानुवर्षे करून घ्या. हर हर
महादेव. पाणी येऊ दे जोरात.
पाणी येऊ दे, भरपूर येऊ देत पाणी, सर्व लोक.
आता सगळ्या मोठ्या मंडळींना नमस्कार करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे नाम स्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा. दत्तगुरूंचे नाम स्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हे नामामृत भवभयहारक अघसंहारक त्रिभुवन तारक, आत्मसुखाचा मोक्ष लुटाया, आत्मसुखाचा मोक्ष लुटाया, अमोल ठेवा हाती धरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त चरण माहेर सुखाचे, दत्त भजन भोजन मोक्षाचे, कवच लाभता दत्त कृपेचे, कळी काळाचे भय न जरा.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू पूर्ण घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, मिश्रित गोधूम चूर्ण. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती इप्सित पुरता मदांधऊनी व्रतना आचरिले. त्या पापाने संकटे पडून दुःखही भोगियले, देवा दुःखही भोगियले. मुक्ती होऊनी आचरिता तत्ता रूपांचे उद्धारिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू. नमस्कार करा दोघांनी. श्री सत्यनारायणाय नमः. प्रार्थनां समर्पयामि. हे श्री सत्यनारायण महाराजा, आज हे संतोष भाबल आणि सर्व भाबल परिवार आज इथे प्रतिवार्षिक प्रमाणे आज या विहिरीच्या ठिकाणी स्थान ठिकाणमध्ये स्थानपुरुष महापुरुषाच्या छायेखाली सत्यनारायणाची यथासांग जी काय सेवा अर्पण केली ती मान्य करून घ्या. या सर्व कुटुंबियांच्या इप्सित मनोकामना सफल करून उत्तम आयु आरोग्य द्या. जे जे काही उद्योगधंदे, शेती, आंबा बागायती, मच्छी व्यवसाय, नोकरी, व्यवसाय चालू आहे, त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं यश द्या. इथून मुंबईपर्यंत देशापरदेशात सर्व मंडळी जी काय वावर करीत आहेत, सर्व कुटुंबियांना चांगल्या पद्धतीनं सांभाळ करून सुख आणि समृद्धी द्या. सर्वांचं कल्याण करा. लहान मुलं आज विद्याभ्यास ग्रहण करीत आहेत, त्यांना विद्याभ्यासामध्ये चांगल्या पद्धतीनं यश देऊन पुढे उच्च शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, विवाह, संतती, संपत्ती, प्रत्येक गोष्टीमध्ये आपली अखंड कृपा ठेवून या समस्त कुटुंबियांचा उद्धार करा. कोणत्याही प्रकारचे बाहेरचे दोष असतील, भूत, प्रेत, पिशाच, शाकरी, डाकरी, बनमारा, क्षेत्रपाल होताय, कोणत्याही प्रकारची बाहेरची शक्ती जेणेकरून शारीरिक, मानसिक, आर्थिक व्याधी असेल, कोणत्याही प्रकारचे आजारपण असतील, कोणत्याही कामामध्ये अडथळे असतील, त्याचं निवारण करून सामर्थ्यदाता सत्यनारायण म्हणून तुझ्या चरणाशी जी काही मनोभावे सेवा अर्पण केलेली आहे याचं इप्सित फलित या सर्व लेकरांच्या पदरामध्ये टाका. केलेली सेवा पावन करून घ्या आणि अशीच आपली सेवा वर्षानुवर्षे करून घ्या. सत्यनारायण महाराज की जय. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी.
पूजेला सजण्यासाठी बायका असतात खूप हौशी. संतोषरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
शाबास, शाबास, वा, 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 वा. जोरदार, जोरदार.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विनोदरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
अरे वा, वा, वा. बर्फ आणून दे थोडंसं आधी खाऊ.
गरम झाला आणि बर्फाचे नाव घेते.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं माव नाग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाती, भावनानी भावनांशी तोडली का नाती.
पूजेला नटतात स्त्रिया हौशेने, विनोदरावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेने.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, नामदेवरावांचे नाव घेते सत्यनारायण. झेंडूची फुले, बेलाचं पान, पूजेच्या समोर घेते संतोषरावांचं नाव.
वा वा, संतोष राव, वा वा वा.
आंबे ठेवले कापून, मिलिंदरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अरे वा, जबरदस्त, वा. हा, मग.
सत्यनारायण देवाला हार घालते वाकून, संतोषरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, शैलेशरावांचे नाव घेते सदा आवडीने.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहतो वाकून आणि स्नेहाचं नाव घेतो सर्वांचा मान राखून. अरे घे तू, घे.
घ्या.
जगप्रसिद्ध हापूस आंबा देवगडचा, तसेच नागपूरची संत्री सुप्रिया आमची गृहमंत्री.
बाजूला बाजूला द्या, बाजूला द्या, बाजूला.
वन बाटली टू ग्लास, इकडं माझी फर्स्ट क्लास.
ते पाणी लागते खूप खारे, श्रद्धासाठी मी आणि चंद्र तारे.
सत्यनारायणाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, निलेशरावांचं
नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखते.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, राजेश रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
फुलांचा सुगंध मातीचाही लागे, तानाजीरावांची डोळे जन्मजन्मीचे जागे.
वा. आंबेरेत आहे सुना 101, अनुजा माझी लाखात एक.
रामांचं नाव घेते, हाच माझा सौभाग्याचा हिरा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, राजेश रावांचे नाव घेते, सौभाग्य माझे.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
मोरांची जोडी, मुकेश रावांमुळे आली संसाराला गोडी.
नाकात नथनी सोन्याची, नाकात नथनी सोन्याची, शोभेल राणी सूरजरावाची.
बारीक मणी घरभर पसरले, हर्षदरावांसाठी माहेर विसरले.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते.
भाबल बाकी जिंकलेला आहे. नाही, असं काही नाहीये, म्हणून मला बाहेरून बोलवलेलं आहे. मॅच फिक्सिंग अजिबात नाही. भाबल बाकी जिंकलेला आहे.
गैवरते.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते, मन उधाण वाऱ्याचे.
स्नेहा भाबल काकी जिंकलेल्या आहेत first prize, second Sheetal Padelkar second prize आणि थर्ड प्राइज आहे आनंदी भाबल. यांच्यासाठी टाळ्या वाजवा, उत्कृष्ट असे खेळलेले आहेत.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
Start, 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 start. तळ्यात मळ्यात, तळ्यात.
अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते.
काय आलं?
तो बघा कसा मस्त नाचता, टाळ्या वाजवा, तो बघा. गुलाबी साडी सानवीसाठी टाळ्या असू द्या.
काजळ लावून आले मी आज.
टाळ्यांचा आवाजच येत नाही. टाळ्यांचा आवाज
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं.
टाळ्या वाजवा सावतीसाठी.
जो है अलबेला मदनैनो बाला. नादनी नादला रे मोरया नादनी नादला. शमशीर तानी है माए भवानी.
वा वा वा, टाळ्या वाजवा यासाठी, टाळ्या वाजवा. खूप मस्त नाचते. कच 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 कांदा कापते बघा. ओ हो,
लागला तरी मी कढई तापवली.
समोर बघ, समोर बघ छोटी, मस्त मस्त नाचतेस तू.
आई जगदंबे,
पुढे स्पर्धक मीनाक्षी पारकर.
आई जगदंबे.
अग्गबाई अग्गबाई तशीच करते ती. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. ती सुद्धा डान्स करते तिच्या बरोबर. टाळ्या वाजवा छोटीसाठी, चेरीसाठी टाळ्या वाजवा. वा वा वा, बघा कसा मस्त डान्स करतोय. जोरच्या मुलाचा डान्स बघून टाळ्या वाजवा.
राया कीर्तीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा
त्याच्या गाण्यावर सईने माहोल बनवलाय सईने. टाळ्या वाजवा. पूर्वा टाळ्या वाजव.
तुम्ही बसा फौजी कशी
दीक्षा टाळ्या वाजव प्लीज. शेवटचं असं गाणं, उत्कृष्ट असं गाणं सई बाबा हिचं. चेरी टाळ्या वाजवा. पाया पड. अरे बाप रे. पुढे आता युगा ये. हो, तुझी स्माइल गोड असलेली युगा.